शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी देखील आलेली आहे. सर्व बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत नुकसान भरपाई. कृषी मंत्री. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना देय नुकसान भरपाई देण्याचे राज्य शासनाने 100 दिवसांच्या कृती आराखड्यात समाविष्ट केले आहे. यानुसार शेतकऱ्यांना शेतपिकांच्या नुकसान भरपाईपोटी त्यांची देय रक्कम 31 मार्चपर्यंत दिली जाईल, असे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या उत्तराप्रसंगी सांगितले. कांदा दरात क्विंटलला 950 रुपयापर्यंत घसरण. उत्पादकांच्या कष्टाला केंद्र सरकारच्या हस्तक्षेपाचा सुरुंग. राज्यात पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनासह पाऊस. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात जोर राहणार. ओडिसा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत. खुल्या बाजारात हरभऱ्याला कमी दर. हरभरा खरेदी आधारभूत केंद्रांच्या माध्यमातून करा. ॲड. कोठारी. हिंगोली, परभणीतील बोगस पीक विमा अर्जांना दणका, 12,000 अर्ज रद्द. परभणी जिल्ह्यात खरीप 2024मध्ये तब्बल 12,644 बोगस पीक विमा अर्ज विमा कंपनीने रद्द केले आहेत. महसूल अभिलेख नसलेल्या 29,477 हेक्टर क्षेत्रावर अवैधरित्या पीक विमा भरल्याचे उघड झाले आहे. कापसाच्या दराबद्दल बातमी. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला प्रति क्विंटलला 7,765 रुपयाचा दर मिळत आहे. हळदीचे भाव उतरले, 14,000हून आले 11,000वर. हळद काढणी प्रति एकर मजुरी 15,600 रुपये. भाजीपाल्याची आवक वाढली, दरही उतरले. शेतकऱ्यांना फटका, लागवडीचा खर्चही निघेना. लिंबू महागले. हरभऱ्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी हरभऱ्याची आवक 798 क्विंटल आली असून हरभऱ्याला कमीत कमी दर हा 5,000 रुपये मिळाला, तर जास्तीत जास्त दर 5,330 रुपये मिळाला, तर सरासरी हरभऱ्याला 5,247 रुपयाचा दर मिळाला.
सांगलीत 1 लाख हेक्टरवर ऊस लागवड. सांगली जिल्ह्यात यंदा ऊस लागवड 1,09,548 हेक्टरवर झाली आहे. मात्र अतिपाऊस आणि पाण्याच्या टंचाईमुळे कृषी विभागाने ऊस क्षेत्रात घट होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. हापूस आंब्याच्या पेटीचा दर 6,000 ते 7,000वर स्थिर. यंदा 25%च उत्पादन. डझनाला 1800 ते 2000 रुपये दर. हमीभावाने सोयाबीनच्या खरेदीचे पैसे थकले, तूर नोंदणीकडे पाठ. बुलडाणा जिल्ह्यातील चित्र. पैसे वेळेवर मिळत नसल्याने शेतकरी संकटात. तुरीला बाजारात दर चांगले.